जवळा बाजार येथील ईदगाह नगरमधील नागरिकांना नमुना नंबर 8 मिळत नसल्यानं तथा उन्हाळ्याचा दिवस असताना पिण्यासाठी सुद्धा पाणी मिळत नसल्यानं विविध मागण्या घेत जवळा बाजार येथील सामाजिक कार्यकर्ते रामा घोडेकर यांनी ग्रामपंचायत कार्यालयासमोर काल दिनांक 24 फेब्रुवारी रोजी बेमुदत उपोषण सुरू केलं. मागण्या पूर्ण होईपर्यंत उपोषण मागं घेणार नसल्याचा इशारा सामाजिक कार्यकर्ते रामा घोडेकर यांनी दिला.
जे मी काल 24/2/2025पासून जे उपोषण चालू केले आहे ते गावातील लोकांना पाणी मिळावं आणि 70% गावातील लोकांना पाण्याचा पुरवठा होत नाही आहे. पूर्ण बोरचे पाणी आटलेले आहे, त्यामुळे ही पाण्याची एकदम भीषण टंचाई आहे. आणि दुसरी बाब म्हणजे नमुना नंबर 8 आहे, ईदगाह नगरमधील लोकांना नमुना नंबर 8 मिळावा. हे लोक जवळपास 2000 इसवी सन 1995 ते 2000पासून त्या ठिकाणी राहतात. आज 20-25 वर्ष झाले ते लोक तिथं निवास करतात, तर त्यांना कुठल्याही प्रकारचा नमुना नंबर 8 दिला जात नाही. हालाकी त्यांना या ठिकाणी घरकुलसुद्धा मंजूर झाले आहेत. नमुना नंबर 8 नसल्यामुळे या ठिकाणी त्यांना घरकुलाचा निधीसुद्धा पडत नाही. या दोन्ही समस्यासाठी मी कालपासून उपोषणाला बसलेलो आहे. माझी मागणी होती आहे, ज्यावेळेस BDO साहेब, नायब तहसीलदार साहेब हे मला भेटीला आले असता आणि ग्रामसेवक, ग्रामविकास अधिकारी डुकरे साहेब हे सुद्धा भेटीला आले असता, त्यांनी मला सांगितले की आम्ही तुम्हाला हे करून देऊ आणि तुम्ही हे उपोषण माघार घ्या. तुम्ही त्यांना मागणी केली की बा जवळ्यामध्ये कमीत कमी 4 ते 5 टँकर आपल्याला लागतात आणि प्रत्येक वार्डामध्ये किमान एक एक टँकर तरी लागेल, त्यामुळे थोडासा पाण्याचा प्रश्न दूर होईल. हे जेव्हा तुम्ही कृतीत करसाल, दोन्हीपैकी एक तुम्ही गोष्ट करसाल, त्यावेळेस मी उपोषण मागे गेलं असे सांगितलेले. आणि या परिस्थितीमध्ये जवळा बाजार एकमेव असं गाव आहे की 15 ते 20 हजार लोकसंख्येचं गाव आहे, सगळ्यात मोठी बाजारपेठ आहे आणि येथील नागरिकांना कॅनल आहे, ग्रामपंचायतची विहीर आहे. या सर्व बाबी असताना लोकांना पाण्यासाठी आज 150-150, 200-200 रुपये खर्च करून पाणी विकत घ्यावं लागत आहे. मग जर समजा शासनाची जी जलजीवन योजना होती, आज 17 कोटीची योजना आहे ती, आणि 17 कोटीची योजना पूर्ण आली नाही आणि जर या धरणातून पाणी येत नसेल तर मग त्या योजनेत नुसतं पाईपं टाकून काय करता? तर त्यामुळे ही योजना कुचकामी आहे, या योजनेचा उपयोग होणार नाही, पाणी येणार नाही. त्याकरता त्वरित इन्स्टंटमध्ये ग्रामपंचायतने काहीतरी पाण्याची व्यवस्था करावी. या दोन्ही बाब ज्यावेळेस मला दिसून आल्या, लोक म्हणले मला की बाबा आता पाण्याचा प्रश्न मिटला, त्यावेळेस मी माझी माघार घेणार आहे.
आज दुसऱ्या दिवशी औंढा पंचायत समितीचे गटविकास अधिकारी कलारे पाटील, नायब तहसीलदार वैजनाथ भालेराव, ग्रामसेवक डुकरे यांनी आज उपोषणकर्त्यांची भेट घेतली.
तात्काळ आपल्या मागण्या पूर्ण करण्यासाठी आम्ही प्रयत्न करू असं आश्वासन दिलं. यावर जोपर्यंत गावाला पाणी मिळणार नाही, त्यासाठी प्रत्येक भागात टँकरची सुविधा सुरू होणार नाही तोपर्यंत मी उपोषण सोडणार नसल्याची प्रतिक्रिया उपोषणकर्ते रामा घोडेकर यांनी दिल्यानंतर लागलीच गटविकास अधिकारी कल्लारे, नायब तहसीलदार वैजनाथ भालेराव, ग्रामसेवक डुकरे यांनी गावात तात्काळ पाण्याचे टँकर कसे उपलब्ध करता येतील यासाठी प्रयत्न सुरू केले. नमुना नंबर 8 साठी देखील आम्ही प्रस्ताव पाठवणार असल्याची प्रतिक्रिया यावेळी ग्रामसेवक डुकरे यांनी यावेळी दिली.
रामा घोडेकर, राहणार जवळा बाजार, यांच्या हे जवळा बाजार ग्रामपंचायतीसमोर उपोषणाला बसलेले ते आज रोजी त्यांचा दुसरा दिवस आहे. उपोषणस्थळी पंचायत समितीचे गटविकास अधिकारी माननीय कल्लारे साहेब आणि तहसीलचे नायब तहसीलदार माननीय भालेराव साहेब हे आणि मी स्वतः ग्रामपंचायत अधिकारी सरपंच स्वातीताई आंबोरे हे उपोषणस्थळी गेलो असता त्यांची दोन मुद्द्याची मागणी होती. नमुना ईदगाहनगरमध्ये नमुना नंबर 8 देणे व गावाला पाणी पुरवठा करणे. यामध्ये प्रथमतः पहिली मागणी ईदगाहनगरमध्ये नमुना नंबर 8 देण्याची होती. त्या बाबतीत मी गावठाण विस्तारीकरण करण्याकरिता सर्व प्रस्ताव तयार केलेला आहे व ते शासनाला पाठवून देण्यात येत आहे व शासनाकडून ते प्रस्ताव मंजूर झाल्यानंतर ताबडतोब लोकांना ते नमुना नंबर 8 देण्यात येतील व लोकांचे घरकुल हे पूर्ण होतील. तरीसुद्धा मी घरकुलाचे रजिस्ट्रेशन पूर्ण तयार केलेले आहेत की जेणेकरून लोकांचे घरकुलाचे वापस जाऊ नये त्याकरिता रजिस्ट्रेशन हे पूर्ण केलेले आहेत. त्यामुळे त्या लोकांना शासनाकडून पूर्ण मंजुरी आल्याशिवाय मी नमुना नंबर 8ला घेऊ शकत नाही. ती गायरानाची जमीन आहे आणि शासनाकडून मंजुरी आल्यानंतर मी ताबडतोब त्यांना घर 8 नमुना नंबर 8 देऊन त्यांना घरकुलाचा लाभ देण्यात येईल. तसेच दुसरी गोष्ट, दुसरा मुद्दा आहे पाणीपुरवठा योजनेचा. जवळा बाजार येथे जलजीवन मिशन अंतर्गत योजनेचे काम चालू आहे आणि त्या योजनेचे काम चालू असताना जुनी पाईपलाईन फुटलेली आहे. त्यामुळे आम्ही ग्रामपंचायततर्फे जुनी पाईपलाईन जाडाजोड करून गावातील लोकांना पाण्याचा प्रश्न <clears throat> मिटवण्याकरता सर्व हे कामं आमच्यातर्फे चालू आहेत. आणि गावातील विंधन विहिरी असो, हातपंप असो, हे दुरुस्त करून पहिले तर सर्व चालूच आहेत, जे काही दुरुस्त नाहीत ते दुरुस्त करून त्यांना पाणीपुरवठा करण्यात येईल. तसेच माननीय तहसीलदार साहेबांना मी अशी विनंती केली की बाबा ही आता गावातली पूर्ण पाईपलाईन फुटलेली आहे. मी तहसीलदार साहेबांना पाण्याचे 5 टँकरची मागणी करून प्रस्ताव देणार आहे व त्यांच्याकडून 5 टँकर मागणी घेऊन गावाला पूर्ण टँकरद्वारे पाणी पुरवठा देणार आहे. तरी उपोषणकर्त्यांना मी अशी ग्वाही दिली की तुमच्या दिलेल्या मागण्या ह्या शासनाकडून 100% पूर्ण करून तुमच्या मागण्या.
गावकरी जोपर्यंत गावाला पाणी मिळालं असं म्हणत नाही तोपर्यंत मी माझं उपोषण सोडणार नसल्याचा पवित्रा घोडेकर यांनी घेतला. त्याच पद्धतीनं प्रशासन देखील उपोषणकर्त्यांच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी कामाला लागलंय. मात्र आता गावात पाण्याची सुविधा कधी सुरू होते आणि उपोषणकर्त्यांच्या मागण्या कधी पूर्ण होतात हेच पाहावं लागणार आहे. उमेश चक्कर, प्रवाह नेटवर्क, हिंगोली.